अजिंठा डोंगर रांगेतील आपले जे मुख्य पाच तालुके आहेत ते पूर्ण पाच तालुके प्रत्येक गाव वाडी वस्तीवर जाऊन जनसंवाद यात्रा, जनजागृती मोहीम ही आपली परिपूर्ण झालेली आहे. याच्यामध्ये माझ्यासोबतचे जे सहकारी आहेत ते सर्व परिपूर्ण माझ्यासोबत होते आणि प्रत्येक गाव वाडी वस्तीवर जनसंवाद यात्रा झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये एक सोशल मीडियाला व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्यानंतर इंस्टाग्राम असो, फेसबुक असो किंवा यूट्यूब असो, वेगवेगळे अकाउंट देखील आहेत. आपण सर्व या सिल्लोड तालुक्यातील सोयगाव, भोकरदन, जाफराबाद आणि कन्नड या तालुक्यातील प्रत्येक गावातील नवयुवक मुलांची एक जिम्मेदारी अशी आहे की आपण आपापल्या ग्रुपमध्ये ॲक्टिव्ह असायला पाहिजे, आपलं त्या ग्रुपवर नेहमी लक्ष असायला पाहिजे. कारण जर का आपल्याला आपण आतापर्यंत म्हणत होतो की आपल्या जमातीला न्याय मिळत नाही, बाकी इतर लोक आपल्याला न्यायापासून वंचित ठेवत आहेत, याचं कारण बाकी लोक नाही, आपण आहोत. आपण जर नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आंदोलनाच्या माध्यमातून असो, उपोषणाच्या माध्यमातून जर असो, जर आपण ॲक्टिव्ह असेल, सक्रिय असेल, मोठी संख्या जर आपली प्रत्येक आंदोलनामध्ये सहभाग घेत असेल तर नक्कीच आपल्यावर जो अन्याय अत्याचार होतो हा दूर होईल. कारण मला म्हणायचं असं आहे की जो अन्याय अत्याचार आपल्यावर शासन करतायत, लोकप्रतिनिधी करतायत, बाकी इतर लोक जे करतायत, त्याचं मुख्य कारण फक्त आपण आहेत. कारण आपल्यामध्ये क्वालिटी असून सुद्धा आपण ते दाखवत नाही. बाकी इतर काही दिवसा अगोदर काही मंडळीची देखील मला मेसेज आले आणि कॉल देखील आले की आपल्या इलेक्ट्रिक मीडियाला मोठमोठ्या न्यूजला बातमी लागत नाहीत आणि ज्याही न्यूजला लागत असेल, इलेक्ट्रिक मीडिया असो किंवा प्रिंट मीडिया असो, आपलं कर्तव्य असं आहे की ते ज्या न्यूजला लागले त्या न्यूजला सबस्क्राईब करणे, कमेंट करणे, लाईक करणे, एवढं तर आपल्याकडून होतच ना नक्की. तेही जर होत नसेल तर आपण दुसऱ्याकडून काय अपेक्षा करायची की कोणीतरी आपल्यासाठी येईल, आंदोलन करेल, उपोषण करेल आणि शासनाकडून न्याय मिळवून घेईन, आपण आयतं बसायचं, असं व्हायला नको आहे. आपला प्रत्येकाचा त्याच्यामध्ये मोलाचा वाटा असायलाच पाहिजे. जोपर्यंत प्रत्येक नवतरुण नवयुवक यामध्ये सहभागी होत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. माझी सर्व अजिंठा डोंगर रांगेतील सर्व तालुक्यातील प्रत्येक गावातील मुलांना एवढंच सांगायचं आहे मला की आपापल्या ग्रुपमध्ये आपण ॲक्टिव्ह असायला पाहिजे. आणि जो सोशल मीडियाचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तुमच्या गावातला, प्रत्येक गावामध्ये ग्रुप आहे. जेव्हा संवाद यात्रा केली त्या संवाद यात्रेमध्येच प्रत्येक गावाचे आम्ही कॉन्टॅक्ट देखील घेतलेला आहे माझ्या सहकाऱ्यांनी आणि तेव्हाच सांगितलेलं होतं की आपापल्या गावामध्ये एक सो व्हॉट्सअप ग्रुप असायला पाहिजे आणि ते ओपन देखील केलेला आहे.
आणि त्या ग्रुपमध्ये आपापल्या गावातील कर्मचारी असो किंवा शैक्षणिक विद्यार्थी असो किंवा समाजबांधव असो किंवा इतर बाहेरगावी राहण्याला देखील गेलेला समाज समाजबांधव असेल, यांनी प्रत्येकाने त्या ग्रुपमध्ये त्यांना जॉईन करायचं होतं ग्रुप ॲडमिननी. आणि ग्रुप ॲडमिन हा चार ते पाच किंवा त्याच्यापेक्षा अधिक असायला पाहिजे. आणि त्या संवाद यात्रेमधील हेही देखील सांगण्यात आलं होतं, कारण प्रत्येक गावामध्ये कोणी म्हणतं याच्याशी माझं जमत नाही, त्याच्याशी माझं जमत नाही, याच्या संग माझा या दिवसा अगोदर वाद झालेला होता. ते वादबीद आता ह्या ग्रुपला वगैरे सांगायचं नाही. ज्याच्यासोबत वाद झाला त्याच्याच कुटुंबातलं एखाद्याला ॲडमिन करायचं, तुम्ही पण ॲडमिन राहायचं आणि त्यांना सर्वांना सांगायचं की ह्या ग्रुपमध्ये सर्वांना ॲड करायचं. कारण प्रत्येक वेळेस संवाद यात्रा करणे आणि प्रत्येक गावात, वाडीवर, वस्तीवर, तांड्यावर जाणे शक्य नाहीये. आता याची जिम्मेदारी ही सर्व नव तरुण युवकांना घ्यायची आहे, तरच आपल्या जमातीला न्याय मिळू शकतो. आणि धाडस संघटनेच्या माध्यमातून असो किंवा कोळी जमातीच्या माध्यमातून असो, अजिंठा डोंगर रांगेतील जे पण आंदोलन झालेले आहे त्याच्यातले भरपूर आंदोलन आपले स- यशस्वी झालेले आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये प्रमाणपत्र आपण मोफत कसे मिळतात आणि जे काही अधिकारी भ्रष्टाचार करायचे, कारण स्वतः एस डी एम साहेब हे तर करत नव्हते, पण त्यांचे कर्मचारी वगैरे बाकी इतर लोक जे करायचे किंवा दलाल लोक करायचे, त्यांना आपण धारेवर धरून प्रत्येक तालुक्यामध्ये प्रमाणपत्र हे मोफत मिळवून दिले आणि सुरळीत चालू देखील आहेत. आणि एवढं योग्य मुद्दा आपण जात प्रमाणपत्राचा लढलोय आणि खरं तर मुद्दा मेन राहूनच गेला आहे की आपण जे माझ्यासोबतचे जे सहकारी होते आणि मी पण जो संघर्ष चालू केला होता तो जात वेळेच्या मुद्द्यासाठी केला होता. कारण सर्वात मोठी जर कोळी जमातीची अडचण असेल आणि जर खरोखर जर कोणत्या मुद्द्यावर जर अन्याय आपल्यासोबत होत असेल तर तो जात व्यवस्था प्रमाणपत्र आहेत, त्यासाठी हा लढा चालू करण्यात आला होता. अजिंठा डोंगरपट्ट्यामध्ये प्रत्येक गाव, वाडी, वस्तीवर आणि तांड्यावर जाऊन जनजागृती करण्यात आली होती आणि आता ही जनजागृती परिपूर्ण पूर्ण झालेली आहे. परंतु आता काही ठिकाणून असं बघायला मिळत आहेत की सोशल मीडियाला ॲक्टिव्ह नाहीत. ज्या सहकाऱ्यांच्या सोबतच्या माझे सहकारी आहेत त्यांच्यासोबतच्या त्या ग्रुपला पोस्ट पडल्यानंतर त्याला कमी येत नाही, काही रिस्पॉन्स मिळत नाही, असंही देखील काही गावामध्ये होऊ लागले आहेत. माझी सर्वांना एकच विनंती आहे की आपापल्या ग्रुपमध्ये असं एकही घर सुटायला नकोय. वाडी असो की वस्ती असो, प्रत्येक ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप ग्रुप असायला पाहिजे आणि त्या ग्रुपमध्ये असं एकही घर नको की त्या घरातला सदस्य त्या ग्रुपमध्ये त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नाहीये, जेणेकरून हा मेसेज जे होणारं आंदोलन राहील, होणारं उपोषण राहील, जी पण जमातीविषयी माहिती असेल ती प्रत्येक सदस्यापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि ते पोहोचणं सर्वात अति गतिशील जर काही माध्यम असेल तर ती सोशल मीडिया आहे. म्हणून त्या सोशल मीडियाला आपल्याला चांगल्या चांगल्याप्रमाणे ॲक्टिव्ह राहायचे आहेत. आणि प्रत्येक गावातून जो ग्रुप आहे त्या गावातला एक ते दोन ॲडमिन तालुक्याच्या ग्रुपमध्ये असायला पाहिजे. तेच काही एक ते दोन सदस्य प्रत्येक गावातून जिल्ह्याच्या ग्रुपला देखील असायला पाहिजे, जेणेकरून जिल्ह्याच्या ग्रुपला काही माहिती मिळाली, टाकण्यात आली किंवा तालुक्याच्या ग्रुपला माहिती टाकण्यात आली, ती माहिती आपापल्या गावातल्या ग्रुपमध्ये आणि आपापले इतर जे ग्रुप असेल, जे जनजागृतीच्या माध्यमातून तो ग्रुप तयार केलेले आहेत आणि ते जमातीविषयी केलेले आहेत की आंदोलनाविषयी, अन्याय अत्याचार होतो त्याविषयी केलेले आहेत, परंतु त्याच्या व्यतिरिक्त देखील तुमच्याकडे काही ग्रुप असेल किंवा स्टेटस ठेवता येत असेल तर तशा प्रमाणात जो मेन ग्रुप आहेत, जो जिल्ह्याचा ग्रुप आहे, तालुक्याचा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये आपल्याला स्वतः राहायचं आहे आणि त्या ग्रुपमधून आपल्या गावच्या ग्रुपमध्ये तिथे पोस्ट शेअर करायची आहेत. आणि हे प्रत्येक अजिंठा डोंगरपट्ट्याच्या कानाकोपऱ्यातील जमात बांधवांना करायचे आहेत. जोपर्यंत तुम्ही जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या ग्रुपला ॲड होत नाही आणि प्रत्येक गावातून एक ते दोनच सदस्यांना व्हायचे आहेत, कारण ग्रुपची जी सदस्य संख्या आहे ती जवळपास एक हजारच आहे आणि कदाचित आपले ग्रुपही देखील जवळपास नऊशे पन्नास ते नऊशे ऐंशी जण झालेले आहेत त्या ग्रुपमध्ये ऑलरेडी. परंतु या सिस्टमनुसार जर आपण काम केलं तर प्रत्येक गावात, वाडीवर, वस्तीवर आपला मेसेज जाईल, आंदोलन कधी आहे, कोणत्या वेळेला आहे, कसं आहे, कशा संदर्भात आहे, हे प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. त्याकरता सर्वांनी सतर्क राहा, याच्या त्याच्या भरोश्यावर बसू नका. आपण स्वतः जिम्मेदारी घ्या, जेणेकरून ज्यांना रस्त्यावर उतरता येत नाही, आंदोलन करता येत नाही, त्यांना सहभाग व्हायला काही अडचण येते, तशा लोकांनी सोशल मीडियाला ॲक्टिव्ह राहा. आणि ज्या लोकांना येणं शक्य आहे त्यांनी सुद्धा सोशल मीडियाला मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह राहायचे आहेत. जेव्हा आपण अशा प्रमाणात ॲक्टिव्ह राहील आणि जे काही आपल्या बातम्या लागतात आंदोलनाच्या, जमातीच्या ज्या पण चॅनलला बातम्या लागतात त्या प्रत्येक चॅनलला सबस्क्राईब करायचे आहेत. जे बातमी लागली त्या बातमीला कंटिन्यू कमेंट करायची आहेत, लाईक करायची आहेत, जेणेकरून त्यांचा प्रतिसाद वाढेल, वारंवार आपल्या बातम्या लागतील. आणि काही लोकांचं असं म्हणणं होतं की मोठ्या न्यूजला आपल्या बातम्या वगैरे लागत नाही, हेही लक्षात घ्या. त्यांचं पण उदरनिर्वाह त्याच गोष्टीवर असतो, त्यांचे पण काही पॅकेज वगैरे असतात, हे काही आपण दिलेलं नाही आहे. एवढं कोणी आपलं काही श्रीमंत नाही की त्यांना पॅकेज वगैरे देऊ शकतो, जेणेकरून त्या बातम्यांची आपण आशा करू नका. आपणच एक सोशल मीडियाचं चांगलं मजबूत माध्यम बना आणि आपणच शेअर करत चला. एवढंच बोलतो. जय आदिवासी, जय भीम.